है सर.
अच्छा, रेल इंजन की आप बात कर रहे हैं. देखिए, वो तो समय के साथ आपको पता चले. मैं आज इतना ही कहता हूं कि एक समय ऐसा था कि उनके और हमारे विचारों में अंतर था, क्योंकि हम लोग एक व्यापक विचार वाले लोग हैं. क्षेत्रीय अस्मिता ये तो होनी चाहिए. विशिष्ट प्रकार की परिस्थिति स्टेट में होती है तो ऐसी खिचड़ी पकती है और पकानी भी पड़ती है. लेकिन खिचड़ी कितनी भी हम पकाए तब भी सेंटर पॉइंट, मेन पिलर तो bjp है और वही रहेगा.
पर इसका असर लोकसभा चुनाव पर नहीं होगा?
मतलब किस प्रकार से असर होगा?
क्योंकि ये खिचड़ी है, too much of a hodgepodge.
ना ना, कोई असर नहीं होगा. अरे भाई, असर होने का सवाल ही नहीं है. अभी दो ही खेमे हैं, मोदी जी के साथ और मोदी जी के खिलाफ. जो मोदी जी के साथ का खेमा है उसका सिंबल क्या है, वो व्यक्ति क्या है, ये बिना देखे लोग उसको वोट करेंगे. और जो मोदी जी के साथ नहीं है उसका सिंबल क्या है और व्यक्ति क्या है, ये बिना देखे उसको रिजेक्ट करेंगे.
नमस्कार. Marathwada Neta YouTube आणि फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता मी बोलत आहे, इशारों को अगर समझो, राज को राज रहने दो. आणि नेमकं आज राज ठाकरे आणि भारताचे गृहमंत्री amit shah यांची जवळजवळ अर्धा तास चर्चा झाली. तुम्ही म्हणाल काय होतंय, चर्चा झाली की काय होत असतंय. मित्र हो, अत्यंत महत्त्वपूर्ण विषय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amit shah हे ज्या पद्धतीनं अधिकात अधिक जागा जिंकण्यासाठी, अधिकात अधिक मताची टक्केवारी वाढवण्यासाठी आणि अधिकात अधिक एक एक अभिमान धरू बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू म्हणत असताना एक एक जागेसाठी थोडी गडबड झाली. मोहितेकडं काही ते चाललंय म्हणलं की महाजन तिथं, आणखीन कुठं साताऱ्याला काही चाललंय म्हणलं की महाजन तिथं, मग devendra fadnavis यांना बोलवून घे, त्यांना बोलवून घे, त्यांना बोलवून घे, त्यांना बोलवून घे. त्या सगळ्या धावपळी आणि घाई चालू असताना तुम्ही म्हणाल की राज काय आहे? राज ठाकरे एक लोकांच्या मनातला जनभावनाचा व्यक्त करणारा, अभिव्यक्ती करणारे व्यक्ती म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. निश्चित शिवसेना, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक राहिले असते तर खूप चांगलं झालं असतं, पण ते आपल्या हातात नसतं. आणि राज ठाकरे यांच्यामुळं भाजपला नाशिकमध्ये परिणाम होणार, मुंबईमध्ये परिणाम होणार, पुण्यामध्ये परिणाम होणार, ठाण्यामध्ये परिणाम होणार, संभाजीनगरमध्ये परिणाम होणार आणि सरासरी साधारणतः 2% 5%, 2% 5% ही सगळीकडं ओव्हरऑल सर्वच मतदारसंघामध्ये या मनसेचा परिणाम होणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये म्हणजे अचिव्हमेंट गोल निश्चित प्राप्त होईपर्यंत की शेवटच्या श्वासापर्यंत बाजीप्रभूसारखं लढण्याची जी भूमिका असते ती भाजपची आहे. या ठिकाणी devendra fadnavis आणि त्यांची टीम, दिल्लीमध्ये मोदी शहा आणि त्यांची टीम हे अत्यंत आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं व्यूहरचना करत आहेत. दुसऱ्या बाजूला आज घाबरलेला कॅप्टन काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, पहिली यादी एक स्ट्रोक मारला, 20ची जागा जाहीर करून टाकल्या. दुसऱ्या बाजूला मला नको रे बाबा, मला नको रे बाबा, लातूरचा उमेदवार मिनिटात कोणतरी आपले ह्यांचं नाव घेतंय, डॉक्टर काळगेंचं नाव घेतंय, कधीतरी कोणतरी दुसरं आपल्या ह्यांचं नाव घेतंय, त्यांना काय म्हणतात भाई नागराळेंचं नाव घेतंय. दुसऱ्या बाजूला उस्मानाबादमध्ये शिवसेनेचा उमेदवार हा फिक्स आहे, पण त्या ठिकाणी कधी बसवराज पाटलाचं नाव घेतलं जातं, कधी सावंतचं नाव घेतलं जातं, कधी अभिमन्यू पवारचं नाव घेतलं जातं. पण त्या ठिकाणी तानाजी सावंत हे आर्थिकदृष्ट्या जरी कमी पडत नसतील तर जबान को लगाम लगाव वरना पराभव हो जाएगा. आणि आज तरी बीडमध्ये अत्यंत चांगली बीड म्हणतो उस्मानाबादमध्ये अत्यंत चांगली परिस्थिती म्हणजे हे ओमराजे निंबाळकरांची आहे. नांदेडमध्ये काय, मला काल एकाचा फोन आला नांदेड देगलूरमधून, पाटील म्हणून व्यक्तिमत्व होतं, साहेब म्हणजे काय निष्ठावान भाजपवाल्यांनी काय करायचं, म्हणजे काय झालं रे बाबा, एक पक्ष म्हणजे निष्ठावान काँग्रेस खटन, भाजपवाल्याचा वेगळा गट, प्रतापराव पाटलाचा वेगळा गट, तिसरा अशोकरावचा वेगळाच गट. पण या सगळ्या घडामोडीमध्ये काय होणार काय नाही यापेक्षा आता तिथं उमेदवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत, कामाला लोक लागले आहेत आणि या निवडणुकीत दोन्हीही गटांना एक जमेची बाजू म्हणजे 3-3 साथीदार आहेत. आपल्या माणसानं बैमानी केली तर दुसरा आहे, तिसरा आहे. तसंच तिकडंही शरद पवार काँग्रेसमध्येही त्यांच्या माणसाने नाराजगी केली तर तिकडंही तशीच अवस्था आहे. बीडमध्ये कालपर्यंत किंवा आत्तापर्यंत नरेंद्र काळे, डॉक्टर नरेंद्र काळे यांचं नाव होतं. त्या ठिकाणी काही जण म्हणतात की त्या ठिकाणी काही जरी झालं तरी म्हणजे कुणाला द्यायचं की बाबा मॅडम मेटे मॅडमला द्यायचं का किंवा बजरंग बाप्पाला द्यायचं का, म्हणजे तिथंही त्या ठिकाणी आणखीन चालूच आहे. त्याचप्रमाणे ओवेसीने आपली उमेदवारी त्या ठिकाणी संभाजीनगरची जाहीर केलेली आहे. त्या ठिकाणी मला वाटतं शिवसेनेनंही जुने माजी खासदार यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर तिकडं जालन्याला काय होणार आणि नांदेडचं म्हणजे भोसीकर त्या ठिकाणी त्यांचा समाज, त्यांचं काम आणि त्यांचं म्हणजे एक चांगल्या प्रकारची टीम आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना अगोदर आपले आमदार, आपले जुने सहकारी यांना विश्वासात घ्यावं लागणार आहे. अशोकरावच्या टीमच्या लोकांना काम द्यावं लागणार आहे. सगळ्यांना मिळून मिसळून करावं लागणार आहे, तरच सोपं जाणार आहे. कारण भाजपला गेल्या वेळेस भिंगे असल्यामुळं ते मतं तिकडे गेले आणि अशोकराव पडले. त्याच प्रकारे सोलापूरमध्ये ही गडबड होऊ शकते. मोहितेची माळ्याला आता भाजपकडून येणार की काँग्रेसकडून येणार? म्हणजे सुशीलकुमार शिंदे म्हणतात की आमच्या मुलीला म्हणजे भाजपनं प्रयत्न केला पण तिला काही भाजपचे विचार पटत नाहीत. मध्ये मध्येच लातूरमध्ये की देवघरच्या अर्चनाताई शैलेश पाटील चाकूरकर यांचाही म्हणजे प्रवेश होणार अशा प्रकारची चर्चा आहे. नांदेडमध्ये काँग्रेसचा उमेदवार कोण राहणार, मग शिंदेताई राहणार का आणखीन कोण राहणार, हेही गुलदस्त्यात आहे. पण शिंदेताई राहिल्या, भोसीकर राहिला, चिखलीकर राहिले तर कुस्ती मोठी मजेशीर होणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये इशारों को अगर समझो, राज को राज रहने दो. आणि अत्यंत शेवटच्या क्षणापर्यंत शिवतारे म्हणत आहेत की दादानी मला बोलायला पाहिजे होतं, फोन करायला पाहिजे होता, मग मी विसरू शकत नाही. पण शेवटचं वाक्य येतं आहे की मी मुख्यमंत्र्याच्या शब्दाच्या पुढे जात नाही. खरोखर मुख्यमंत्री कसा असावा, संघटन कसं असावं याचा जर विचार केला तर शिंदे यांच्यासारखी, एकनाथराव शिंदे यांच्यासारखा धाडसी निर्णय घेणारा आणि तन मन धनाने नेत्याच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी, कारण 40 आमदार उगाच फुटत नाहीत.